सध्या परिस्थिती अशी आहे की पहिली मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये मराठी पहिलीपासून आवश्यक आहे 10वी पर्यंत, 11वीला त्याला ऑप्शन दिला जातो. इंग्लिश पहिलीपासून 12वी पर्यंत कंपल्सरी आहे आणि हिंदी आज मितीला सुद्धा 5वी पासून अनिवार्य आहे. त्यामुळे तीन भाषा सूत्र आपल्याकडे आताच आणतायत असं नाही. उलट माशेलकर समितीने असा आग्रह धरला की हिंदी ही तिसरी भाषा 5वी पासून चालू करण्याच्या ऐवजी पहिलीपासूनच लागू करावी अशी शिफारस करण्यात आली आणि त्यामुळे सगळा गदारोळ उठलेला आहे. आणि तो राजकीय धुरळा जो उडाला त्यानंतर मग मोर्चे काढण्यात आले किंवा आयोजन करण्याची घोषणा करण्यात आली आणि त्यापूर्वी मग ती मोर्चे निघण्यापूर्वीच त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की तो GR Hindi compulsory.